काय सर?
जय शिवराय, बोला.
सर, आमच्या इकडं 2-3 दिवसापासून वातावरण खराब झालंय. म्हणजे सध्या आमचा कांदा वगैरे काढणं चालू आहे ना.
हं, हं.
रोज 4 वाजल्यानंतर आभाळ येतंय. आज तर सकाळपासूनच हवा सुटली.
हां, हां.
नेमकं कसं वातावरण राहील 2-4 दिवस, एक सविस्तर असा अंदाज द्या.
नक्कीच. आजची जी तारीख आहे 30 एप्रिल आणि वातावरण जे आहे जालना असेल, बीड असेल, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जवळपास 4च्या आणि 5च्या दरम्यान ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे.
हं, हं. हो हो हो.
त्याच्यामध्ये वारे जोराने वाहतील, कारण की समुद्रामध्ये हाय प्रेशरची जी लेवल आहे, वाऱ्याची जी स्पीड आहे ताशी वेग 80 पर आवर्स किलोमीटर आहे.
हं, हं,
तर शेतकऱ्यांना फक्त एक सल्ला असेल, दिवस मावळत येणारं जे वातावरणातील ढग असतील आपल्या दक्षिण पश्चिम साईडकडनं, त्यावेळेस ढगांची जाडी म्हणजे उंचीला जाडीला जास्त असेल तर झाकून ठेवा, कारण की स्थानिक लेवलचा हा पाऊस आहे.
हं, हं, हं. हो
पावसाचं प्रमाण खूप कमी आहे. सगळ्यांनी नाही झाकलं तरी काही नुकसान होणार नाही आहे, कारण की याच्यामध्ये 400-200 थोडे पडण्याची एवढीच क्षमता आहे, ज्यामुळे आपलं नुकसान होणार नाही.
हो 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 हो.
हे खानदेश आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात होतं.
सर हो, किती तारखेपर्यंत असणार आहे सर हे असं वातावरण?
नागपूरचे, हा बोला. हे वातावरण आता सातत्यानं उद्याच्या तारखेला बी आहे, परवा बी आहे आणि 4 तारखेपर्यंत अशा रेंजमध्ये चालेल.
हो हो हो
पण 5-6 तारखेपासून वातावरणाची जी रेंज आहे, वातावरणाचा जो पाऊस पाडण्याची जी क्षमता आहे ती नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर या भागामध्ये सर्वाधिक राहणार आहे.
हो हो हो
4, 5, 6, 7च्या दरम्यान वातावरण हे सक्रिय होणार आहे WDचं.
हो हो.
उत्तरेकडे येणारी जी बाष्प आहे ते अधिक संख्येने येईल, त्यामुळे खानदेशमधल्या काही जिल्ह्यांना तर विदर्भातल्या काही जिल्ह्यांना मोजक्या भागांना मेघगर्जनेसह पावसाचं प्रमाण वाढणार आहे.
हं, हो.
आणि ह्या काळामध्ये आपल्या कांद्याचा जे काही आपण मोडणी केलेली आहे त्याला चांगल्या पद्धतीने वाळवून घ्यायचं आहे आणि 4-5 तारखेच्या दुपारपर्यंत ते गाळून घ्यायचं आहे.
हं, हो.
आणि हे जे वातावरण आहे सातत्यानं चालत राहणार आहे, कारण की मे महिना जो आहे तो अवकाळीच्या सदरामध्ये येतोय सुद्धा, पण या वाऱ्यामुळे ते टिकणारं प्रमाण देखील कमी आहे.
हं, हं.
त्यामुळे सगळ्यांनी घाबरायचं नाही आहे. त्याची तीव्रता फक्त 15% महाराष्ट्रामध्ये आहे.
हो हो. आणि सर, बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आपल्याला तोडकर साहेबाकडून एक असा अंदाज घ्या की यावर्षी मान्सूनचा पाऊस कसा असेल किंवा किती प्रमाणात असेल किंवा पेरण्या कधी होतील, असं बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
नक्कीच.
हां.
मान्सूनचे काय आहे, मान्सूनचे जे 4 महिने आहेत, जसे की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि कधी काळी ऑक्टोबर महिन्यापर्यंतही मान्सून आपला प्रभाव टाकतोय परतीच्या मान्सूनच्या हिशोबाने.
हो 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 हो
तर जूनची जी पावसाची तीव्रता आहे, आता जूनमध्ये काय होणार आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पेरण्या ह्या मान्सून पूर्व, ज्याला आपण अवकाळी म्हणतो, या पावसावरती होणार आहे.
हो हो हो.
मान्सून ज्यावेळेस महाराष्ट्रात प्रवेश करेल, एंट्री करेल, त्यावेळेस वातावरण हे थंड होणार आहे.
हं,
पावसाच्या दारामध्ये फरक पडणार आहे. म्हणजे जे पाणी अपेक्षित आहे आपल्या ज्या शेतीला जितकं पाणी लागतं तेवढं होण्याचे चान्सेस कमी आहे ह्याच्यामध्ये.
हो हो हो.
हां, आणि परिस्थिती पुन्हा मान्सून काय करणार आहे, थोडी उघाड देणार आहे शेवटच्या 2 आठवड्यामध्ये जूनच्या. त्यामुळे हां, थोडी उघाड असणार आहे.
जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये उघाड असणार आहे. हां.
आणि ज्यावेळेस मान्सून महाराष्ट्रामध्ये एंट्री करतो त्यावेळेस <coughs> कोकण किनारपट्टीचा जो भाग आहे तिथे हे दमदार किंवा अधिकरित्या मुसळधार बरसण्याची क्षमता असते.
हो हो. हो हो.
त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात आणि खानदेशामध्ये वारे जोराने वाहतील आणि पावसाचं प्रमाण कमी राहील या भागामध्ये, जसं की सांगली, सोलापूर, कोल्हापूर जे पश्चिम महाराष्ट्रातले आणि खानदेशचे जिल्हे येतात त्या भागांना.
हो
आणि याचा परिणाम मध्य महाराष्ट्रातल्या जे काही मराठवाड्यातले जे भाग येतात, जसं की बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, इकडे बुलढाणा पण त्याच्यामध्ये मोडतोय, त्या भागांना मध्यम तरी पाऊस राहील.
हो. हो.
आणि विदर्भ, पूर्व विदर्भामध्ये चांगल्या पावसाची शक्यता जूनमध्ये राहील. तो सुद्धा मान्सून पूर्व असेल, म्हणजे मान्सून येण्याच्या अगोदरचा पाऊस.
म्हणजे सर जसा पाऊस 2024ला झाला तसाच होणार आहे का 25ला?
नक्कीच गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा 10% वाढ झालेली आहे.
होय.
ती सरासरी जुलै महिन्याच्या शेवटी, ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे.
हो.
तोपर्यंत आपल्याला पेरणीच्या पूर्वी हवामान अंदाज अपडेट घेणं गरजेचं पडणार आहे, कारण की टप्प्याटप्प्याने 8-8 दिवसाला जी वातावरणाची परिस्थिती आहे ती बदलत आहे.
हं. हं, हं.
मान्सून येतोय, मान्सून चांगला आहे, पण मान्सूनला त्या ताकदीनं अडथळे देखील आहे. कधी सायक्लॉनचा अडथळा म्हणजे चक्रीवादळाचा अडथळा, कधी हाय प्रेशर होणं, कधी अवर्षणग्रस्त भागामध्ये पडणं म्हणजे जाणून बुजून आपलाच भाग सोडणं, त्या सगळ्या बाबी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत.
हो. हो. हो.
पेरणीपूर्वी, आता पेरणीला खूप वेळ आहे अजून, आपण तेव्हा शेवटच्या आठवड्यात जरी आपण अंदाज बघितला ना, त्यावेळेस आपल्या पेरणीला कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही.
हो, हो. हो. हो.
पेरणीपूर्वी आपल्या मशागती पूर्ण करून घ्यायच्या आणि ज्यावेळेस मान्सून ठीकठाक असेल, ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एक आठवडाभर चांगला बरसेल, त्या काळामध्ये आपल्याला धुरळ पेरणी काही भागामध्ये केली तरी चालेल आणि 80 mm पाऊस झाल्याच्यानंतर केली तरी चालेल.
हो. हो. हो, हो. हो, हो.
धन्यवाद.
चालतंय.